नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती। आजच्या व्हिडिओमध्ये बघा माझ्याकडे एक जुना शर्ट पडलेला आहे, तुम्ही या ठिकाणी बघू शकता। थोडा हाताला बघा फाटलेला आहे। याचा उपयोग आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ जर थोडा जरी आवडतो लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा। यापासून आपण सुंदर असं ऑर्गनायझर बनवणार आहोत एकदम। आपण याच्यामध्ये अस्तरचं, चेनचा वगैरे कुठे वापर करणार नाही आहे, फक्त आपण एक शिलाई मारून फक्त या ऑर्गनायझर बनवणार आहोत। चला तर व्हिडिओला सुरुवात करूया। आता या ठिकाणी शर्ट आहेत ना बघा, आपल्याला इथून आपण व्यवस्थित सारखं करून घेऊ। बघा याची जी बाई आहे ते आपण कट करून घेऊ। आता इथून बघा आपण सरळ सारखं करून घेऊ, म्हणजे आपलं हे आहे ते व्यवस्थित बघा सारखं। आपण असं डायरेक्ट चौकोन कट करून घ्यायचं आहे व्यवस्थित। आता या साईडला बघा सरळच आहे, म्हणून इथं कटिंग करायची गरज नाही आपल्याला। तुमचं जर इथं समजा आपला कधी कधी ॲपलचा शेप राहतो ना, ते तुम्ही कट करून घेऊ शकता। बघा आता आपल्याला काय करायचं आहे, आता हे पार्ट आपण ओपन करून घेऊ। नाही ओपन केलं तर चालेल, बघा असं उलट ठेवून घेऊ आपण। चला तुम्हाला दाखवते अगोदर। या साईडनं आपण एक शिलाई मारून घ्यायची आणि एक साईडनं शिलाई मारून घ्यायची। आता या ठिकाणी बघा आपण शिलाई मारून घेतली आहे। हे बघा दोन्ही पण साईडला शिलाई मारून घेतली आहे। याचं माप सुद्धा तुम्हाला दाखवते बघा। याची जी रुंदी आहे ती बघा 17 इंच आहे, जी लांबी आहे ती आहे आपली बघा या ठिकाणी 22 इंच आहे, 22.5 इंच। आता या साईडने आपली शिलाई मारून झाले, या पण साईडने शिलाई मारून झाली आहे। आता बघा आपण काय करायचं आहे, हे बटन आहेत ना बघा आपण थोडेसे असे वरच्या साईडला न्यायचे आहेत बघा। इथं आपण एवढी जागा सोडायची आहे, बटनापासून एवढी जागा सोडायची तुम्हाला दाखवते। इथं बघा मी एवढी जागा सोडून दिली आहे बटनापासून, जवळजवळ 6 इंच जागा आपण सोडून दिली आहे। आता या ठिकाणी आपण काय करायचं आहे, 4 इंचाचा बघा बॉक्स तयार करायचा आहे। असं या पद्धतीने बॉक्स तयार करून घ्यायचा आहे। इथं दिसतं का तुम्हाला बघा, हा इथं बघा 4 इंचाचा, इथं सुद्धा आपल्याला 4 इंचाचा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे।
या पद्धतीने चारी पण साईडला आपण बॉक्स तयार करून घेऊ 4-4 इंचाचे। इथं सुद्धा आपण 4 इंचाचा बॉक्स तयार करून घेऊ। बघा इथं बघा या पद्धतीने। आता आपल्याला काय करायचं आहे, या साईडने एक शिलाई मारून घ्यायची आणि या साईडने एक शिलाई मारून घ्यायची। चला मी शिलाई मारते आणि तुम्हाला दाखवते। आता या ठिकाणी बघा आपण शिलाई मारून घेतलेला आहे। आता हे चौकोन आहेत ना आपल्याला, हे बघा कट करून घ्यायचं आहे या पद्धतीने। या पद्धतीने बघा आपल्या आता चौकोन कट झालेला आहे। आपल्याला काय करायचं आहे, हे चौकोन पकडायचे आहे व्यवस्थित असे। बघा इथं व्यवस्थित आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे। बघा अशी चौकोन पकडायचे आहे। बघा चारी पण चौकोनला शिलाई मारून घ्यायची आहे व्यवस्थित आपल्याला अशी या पद्धतीने। बघा आता आपली शिलाई मारून झालेली आहे। असंच आपण चारी पण साईडला शिलाई मारून घ्यायची आहे।
बघा आता आपण चारी पण शिलाई आहे इथं मारून झालेलं आहे। आता इथून आपण बघा एक बटन खोलू, इथून ओपन करून घेऊ। इतकं सोपं आहेत ना बघा, ज्यांना शिवणकाम सुद्धा येत नाही ते सुद्धा बनवतील, इतकं सोपं आहे। त्याच्यात तुम्हाला मी कपडे वगैरे सगळं ठेवून दाखवते बघा। बघा किती सुंदर असं आपलं ऑर्गनायझर तयार झालं आहे फक्त एकदा शर्टपासून, ते पण इतक्या मोठ्या साईजचं। याच्यात बघा किती सारे कपडे आपल्या याच्यात बसले आहेत। तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ जर आवडला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा। या ठिकाणी थोडासा शर्ट आपला फाटलेला आहे तो आपण स्टिच करून घेऊ, बटन ओपन करून ना इथं तुम्ही बघू शकता याची फिनिशिंग वगैरे सुद्धा। हे बघा हे बघा किती मोठ्या साईजचा आपलं तयार झाला आहे ते।